रायगड जिल्ह्यातील रेवदंडा पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या अलिबाग तालुक्यातील दिवीवाडी येथे काका यांची हत्या केल्यानंतर जेलमध्ये जावे लागले होते. या गोष्टीचा राग मनात धरून अर्चना चंद्रकांत नाईक हिचा गळा आवळून तिला जीवे ठार मारलं असल्याबाबतची फिर्याद दर्शना किशार नाईक यांनी दत्ताराम नागू पिंगळा यांच्या विरोधात रेवदंडा पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत रेवदंडा पोलीस ठाण्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बहीण अर्चना काशीनाथ नाईक हिचे घराशेजारीच राहणाऱ्या दत्ताराम नागू पिंगळा याच्याबरोबर प्रेमसंबंध होते. मात्र त्यांच्या प्रेमसंबंधाला तुकाराम सजन्या नाईक यांनी विरोध करत अर्चना नाईक हिचा विवाह चंद्रकांत अशोक नाईक यांच्याशी लावून दिला. या गोष्टीचा राग मनात धरून दत्ताराम नागू पिंगळा याने काकांची हत्या केली होती. त्यामुळे आरोपी दत्ताराम नागू पिंगळा याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. या गोष्टींचा मनात राग धरून आरोपी दत्ताराम पिंगळा होता व आरोपी दत्ताराम पिंगळा हा जेलमधून सुटून आल्यानंतर दत्ताराम नागू पिंगळा याने अलिबाग तालुक्यातील महाजने दिवीवाडी येथे दिनांक तीन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मयत बहीण अर्चना नाईक हिला भेटण्यासाठी दिवीवाडी महाजने गावात दर्शना नाईक यांची आईच्या घरी आला होता. आरोपी दत्ताराम पिंगळा हा मयत अर्चना नाईक हिच्याबरोबर बोलत असताना आपापसात वादविवाद होऊन सदर वादाचा रागातून त्याने फिर्यादी यांची मयत बहीण अर्चना रस्सीच्या साहाय्याने गळा आवळून तिला जीवे ठार मारले. याबाबत रेवदंडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास अलिबाग उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रेवदंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले हे करत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.